शांत परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पनवेल तालुक्यातील जावळे गावात धक्कादायक घटना घडली. एकाच कुटुंबातील पाच जणांनी सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यातील एकाचा मृत्यू झाला तर चार जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सलग दोन दिवस घराचं दार आतून बंद बघून शेजाऱ्यांना संशय आला. त्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी दरवाजा उघडला आणि धक्कादायक प्रकार समोर आला. घरात पाच जण बेशुद्ध पडले होते. चहात विष घालून सामूहिक आत्महत्येचा प्रयत्न झाला होता. सर्वांना रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी करून एकाचा मृत्यू झाल्याचे सांगितले आणि इतरांवर उपचार सुरू केले. सर्वांनी टोकाचं पाऊल का उचललं याचा तपास सुरू आहे. पण पनवेल सारख्या भागात अशी दुःखद घटना ऐन दिवाळीत का घडावी? गरिबी, नैराश्य की वेगळाच असा सामाजिक प्रश्न? आपल्याला काय वाटतं? प्रतिक्रिया स्वरूपात आम्हाला नक्की कळवा.